नमस्कार, मी sandeepkhale. आपण पाहताय वास्तव_मराठी. ahilyanagar जिल्ह्यातील राहाता शहरामध्ये आपण आहोत. राहाता शहरातील nagarparishad निवडणूक जाहीर झालेली आहे. निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्यासही सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे राहाता शहरातील वातावरण काय आहे, येथील नागरिकांच्या कोणत्या समस्या आहेत की ज्या सुटल्या नाहीत आणि कोणत्या मुद्द्यावर राहाता नगर परिषदेची निवडणूक होते याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण राहाता शहरातील बाजारपेठ भागामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, कुठले तुम्ही?
असतं गाव, असतं गाव.
इथे राहत्यामध्ये येता तुम्ही बाजारासाठी, याच्यासाठी तिकडे सोयी सुविधा आहेत का राहता शहरात?
हा, सोयीसुविधा आहे थोडेफार आहे ना.
म्हणजे रस्ते व्यवस्थित आहेत का?
रस्ते आहे व्यवस्थित, काही थोडी काम चालू आहे काही ठिकाणी, नाल्याचं काम चालू आहे काही ठिकाणी.
सरकारी दवाखाने आहेत का?
हा हा आहे. गावात बी आहे, गावाला बी आहे. हो आहे, तिथं आहे सरकारी दवाखाना.
अजून काही नागरिकांशी बोलू. तुम्ही कुठले आहेत?
पिंपळस, पिंपळस, पिंपळस.
तुम्ही इकडे येता राहत्यामध्ये, तर राहत्याचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
हो हो, चांगल्या प्रकारे.
रस्ते आहेत का व्यवस्थित?
हा, म्हणजे नवीन कामं चांगले चालू आहे. पिंपळस राहता रोड राहता डांब कॉन्क्रीट करून झालं साहेबांच्या माध्यमातून.
कोणाच्या माध्यमात?
दादांच्या, सुजय दादा आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या.
हा, थोडं राजकारण तापलंय.
नाही, साहेबाशिवाय पर्याय नाही इथं राहता परिसरात.
nagarparishad जाईल का त्यांच्या ताब्यात?
हो, जाणार, 100% जाणार यावेळेस. आणि सगळे एकत्रच आहे ना आता. पिपाडा BJPचे आणि ते BJPचे, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही ना आता.
काँग्रेस आहे ना,
हा, काँग्रेसचं कसं आहे, थोडा प्रभाव कमी आहे ना इथं.
प्रभावती घोगरे आहेत,
त्यांचं एवढं हे नाही, मार्केटला एवढं अजून परिचय नाही ना त्यांचा.
परिचय नाही.
धन्यवाद.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही राहत्यामधले आहेत का तुम्ही?
हा, एक रुपया.
इथे राहत्यामध्ये येता तुम्ही, राहता शहर कसं वाटतंय? सोयी सुविधा आहेत का राहत्यामध्ये? राहत्यामध्ये सोयी सुविधा आहेत का
कशाचे?
राहता शहरात? तुमचं गाव कोणतं आहे?
नपावडी, नपावडी.
तुम्ही राहता शहरामध्ये येता तर राहत्याचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
हो, वाटतं ना.
आता निवडणूक लागली, निवडणुकीचं काय वातावरण आहे इथं?
चांगलं आहे एकंदरीत.
कुणाचं पॅनल येईल वाटतंय?
बाबा विखे बाबा.
विखेंचा. आणि त्यांच्या विरोधात कोणाचा पॅनल राहील?
नाही, आम्ही या पार्टी पक्की माणसं, पक्की माणसं. ते कोणी आम्हाला काही नाही. आम्ही
महाविकास आघाडीचा कसं राहील इथे?
आता आहे ना, हे चालू आहे का कांडसळी भ्रष्टाचार, ते आम्हाला काही सांगता येत नाही, काय म्हणजे सांगू शकत नाही. आणि जनता जागी झालेली आहे सध्या. कोण खातन, कोण पेतन, कोण कोण सगळे जनतेला माहीत.
कारण की ना सगळा भ्रष्टाचार चालू आहे या राज्यात, पण लोक करते सण हालचाली जागा नाही हाय ते खाणे काय म्हणते काय करते. तुम्हाला काय वाटते कधी?
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही?
मी सावळेरचा आहे. सावळेर, सावळेर हे राहते ते.
तुम्ही राहत्याचे आहेत का?
हो.
कुठे राहता तुम्ही?
15 हजार आहे.
तुमच्याकडे सोयीसुविधा आहेत का?
कशाच्या?
म्हणजे पाण्याची व्यवस्था आहे का? कचरा उचलला जातो का?
हां, आहे, सुविधा आहे.
अजून काय सुविधा व्हायला पाहिजे राहत्यामध्ये?
भरपूर, तसं आमदार साहेबाची भरपूर सुविधा भरपूर उपलब्ध आहे.
चांगल्या सुविधा आहेत.
हो.
आरोग्य व्यवस्था आहे का व्यवस्थित?
आहे व्यवस्थित.
हॉस्पिटल आहे?
हो.
अजून काही नागरिकांशी बोलू. राहत्याची निवडणूक लागली, सोयीसुविधा आहेत का राहत्यामध्ये?
काय 4 वर्ष नगरपालिकेत सत्ता नव्हती, कामं बरेच अधुरे, रस्ते, लाईट
हा, प्रशासकांनी व्यवस्थित काम नाही केलं.
केलं, पण आता बरेच समस्या आहे, आता कळल पालिका.
काय काय प्रामुख्याने काय समस्या आहेत?
गटारी बिटारीचे, गटारी बिटारी जामे हे ते नाही होती स्वच्छ.
गटर स्वच्छ नाही होत.
समजा आता पावसा पाणी झाले पाहिजे स्वच्छ. काही गटारी चौका आहे, नवीन गटर लाईन रस्ते व्हावा.
अजून गटर लाईन व्हायची गरज आहे.
हा, परत त्या जुन्या हे रिपेरिंग होऊन परत झाल्या पाहिजे. लहान लहान नळ्या आता गावाच्या हिशोबाने त्या पुरत नाही, त्या मोठी पाईपलाईन झाल्या पाहिजे.
लोकसंख्या वाढल्यामुळं
लोकसंख्यामुळं वाढल्यामुळं पाण्याचा प्रचार होत नाही, ते पाणी नळ्या लहान झालेल्या, आता नळ्या मोठ्या टाकावा.
आता निवडणूक लागली, प्रचाराला जेव्हा लोक येतील तेव्हा त्यांना ह्या समस्या सांगणार का तुम्ही?
मग सांगणार ना आता, आता आम्ही दावेदार आहे.
हेच उमेदवारी.
तुम्ही स्वतः उमेदवार आहे?
हा.
कोणत्या पक्षाकडून?
भाजपकडून मागितलेली, पाहू आता.
आता भाजपची सत्ता आहे.
हा, मग उमेदवार त्यांच्याकडे मागितलं.
मग ह्या सोयी सुविधा तर सुटायला पाहिजे होत्या ना. प्रशासक काय म्हणले सरकारच्या
पण इथं नाही ना, इथं भाषण येत आहे ना, प्रशासन बसलेलं आहे ना, नगरसेवक नाही कोणी,
पण प्रशासक सरकारच्या अंतर्गतच असतो ना,
ते ऐकते नाही ना इथं प्रशासन.
ऐकत नाही.
अध्यक्ष दुसरे होते ना पहिले त्यावेळेस, त्याच्यामुळे. चालेल.
अजून काही नागरिकांशी बोलू. स्वतः उमेदवार होते, भाजपकडून इच्छुक आहेत ते. अजून काही नागरिकांशी बोलूया. तुम्ही राहत्याचे आहेत का?
ते बघ ते.
तुम्ही राहत्यामध्ये राहता ना?
हो.
राहत्याचे सुधारणा झाल्यात का अपेक्षेप्रमाणे?
अपेक्षेप्रमाणे काही एवढं नाही वाटत.
काय सुधारणा व्हायला पाहिजे अजून?
सुधारणा व्हायला पाहिजे, शैक्षणिक सुधारणा काही, रोडच्या रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
रस्ते व्यवस्थित आहेत का? रस्ते, धूळ वगैरे उठते, याच्यावर नगरपंचायत काही उपाययोजना करते का?
नाही, अजून तरी काही नाही.
गटराची सोय आहे का सगळ्या याच्या?
अंडरग्राऊंड गटारी आहेत.
पाणी येतं का वेळेवर?
पाणी येतं वेळेवर, स्वच्छ आहेत.
स्वच्छ? महिलांसाठी शौचालयाच्या सुविधा आहेत का शहरामध्ये?
आहेत आहेत,
म्हणजे चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत.
चांगल्या आहेत.
अजून काही नागरिकांशी बोलूया. चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत असं त्यांचं म्हणणं येत आहे. तुम्ही राहत्याचे आहेत का? तुम्ही राहत्याचे आहेत?
हो.
आता निवडणूक लागली राहत्याची. निवडणुकीत असे कोणते मुद्दे आहेत प्रचाराचे उमेदवारांचे? कोणत्या मुद्द्यावर प्रचार करतील उमेदवार?
कामाच्या मुद्द्यावरच प्रचार करणार. जसं काम केलं असेल साहेबांनी त्याच्यावरच बोलणार ते.
म्हणजे म्हणजे
साहेबांचं काम चांगलं आहे राहत्यामध्ये.
राधाकृष्ण विखे पाटलांचं काम चांगलं आहे. मग विरोधकांक कोणते मुद्दे असतील?
त्यांचे मुद्दे आता आपल्याला त्यांचे मुद्दे काही सांगता येणार
वोट चोरी झाली म्हणतायत, balasahebthorat म्हणतायत वोट चोरी करून सरकार सत्तेत आले.
नाही. आता हे याच्यामध्ये आपल्याला काही माहिती नाही, उगाच बोगस बोलण्यात काही तथ्य नाही.
नाही, हा मुद्दा निवडणुकीत उपयोगी येईल का विरोधी पक्षाला?
नाही नाही नाही. त्यांचे काम आहे साहेबांचे, तुम्हाला पहिलं कामावर हे सगळं चालतं तुम्हाला सांग.
कामं चांगली आहेत, राजकारण तापलंय, कामांवर लोक मतदान करतील का?
करतील ना कामं चांगले आहे तर मतदान करणारच लोक.
शेतकरी थोडा नाराज आहे सरकारवर. कर्ज मुक्ती देतो म्हणून सरकारने आश्वासन दिलं होतं, ते काही पूर्ण झालेलं नाही.
त्याचा नाही अनुभव आपल्याला.
बाबा कुठले आहे तुम्ही?
राहता
राहत्याचा विकास झालाय का पाहिजे तसा?
झालाय ना
कुणी केला विकास?
विखे साहेबांनी.
आता निवडणूक लागली राहत्याची, आता लोक निवडून देतील का त्यांना?
मग काय झालं, विकासावरच निवडून द्यावं लागतं ना शेवटी, कामावरच आहे ना पावती सगळी
त्यांच्या विरोधात काँग्रेसचा पॅनल असणार आहे.
असणार आहे, मग राहणारच ना, लंगडा तर होणार नाही ना, एकच पॅनल उभं राहणार नाही, त्याला कोणीतरी परस्परी राहणारच ना.
काँग्रेसचं काय आहे का इथं? काँग्रेसला लोक सत्ता देतील असं वाटतंय तुम्हाला?
नाही, तसं वाटतच नाही ना आम्हाला, आम्हाला तरी नाही वाटत आहे, मग बाकीच्यांचं काय नाही, पण माझ्या मते तरी नाही.
नाही.
नाही,
का बरं विखे पाटलांच्या मागे लोक उभी आहेत?
काम आहे म्हणून उभे आहे ना, काम आहे म्हणून उभे आहे ना.
विकास कामं केलेली आहेत.
विकास कामं केले, अहो रोडचे केले, गल्ली बोळातले केले, कुठलीच अडचण नाही ठेवली.
कोणती कोणती विकास कामं केले?
बोललं का लगेच त्याने झटपट ते कामं करतातच ते. ते नाही का करू राहू पाहू असं कधीच नाही म्हणले ना ते.
त्यामुळे राहतेकर खुश आहे त्यांच्यावर.
खुश आहे.
तुम्ही राहत्यात राहता? राहत्याचे आहेत का तुम्ही?
नाही नाही, शेजारच्या गावचे.
शेजारच्या तुम्ही राहत्यामध्ये येता तर काय वाटतं तुम्हाला, राहत्याचा विकास झालाय का?
आता विकास येत्या 3-4 वर्षात दिसत नाही एवढा.
प्रशासक आहे म्हणून रखडलाय का?
हा, आमदार साहेबांचं लक्ष होतं, पण प्रशासनामुळे थोडं लक्ष कमी झालं. आता मी नापावडीचा आहे, मला रापवाडीत जायचं म्हटलं तर रस्त्याने ऑलरेडी पाणीच राहतं.
आणि ते पाणी असतं असं राहतं की ते जेणेकरून रस्त्यावरून पाणी राहतं, ते चाऱ्या उकरल्या पाहिजे.
हां,
साईड साईड गटर रस्ता सोडून थोडं लांब पाहिजे, म्हणजे जेणेकरून रस्ता खचत नाही मग लोडिंगनी.
म्हणजे कामाचा दर्जा व्यवस्थित नाही.
कामाचा दर्जा होतो, पण ते पाणी नाही खचून जातं. जमीन आमच्याकडे थोडी हे आहे ना, काळवट असल्यामुळं.
हां हां, म्हणजे गटर काढून नाही देत व्यवस्थित.
हां, म्हणजे जास्त गटर काढलं तर पाणी निघून जाईल बा, म्हणजे रस्ता क्लिअर राहील. शाळा येणार मुलं जाणार थोडे हाल होत्या, ते हाल कमी होते मग.
भाजपच्या विरोधात कुणाचं पॅनल असेल इथं?
नाही, ते नाही सांगता येणार, पण आम्हाला विखे पाटीलच.
विखे पाटील. विखे पाटलांचीच हवा दिसते इथं. विखे पाटील सांगतील तोच उमेदवार इथे निवडून येईल, त्यांचीच सत्ता येईल असं बोललं जाते. अजून काही नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू, चर्चा करू, नक्की त्यांचं काय मत आहे जाणून घ्यायचा प्रयत्न करू. तुम्ही राहत्याचे आहेत का?
नाही नाही, राहत नाही.
तुम्ही राहत्याचे आहेत? राहत्याचे आहेत का तुम्ही?
नाही नाही.
तुम्ही राहत्याचे आहेत?
नाही हो, नाही.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही शिर्डीचे.
शिर्डीचे. राहत्यामध्ये येता तुम्ही शहरामध्ये, तर राहत्या शहराचा विकास झाला असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही राहतो आणि आमच्या तर काही मोजके काम असायचं त्यासाठी आम्ही राहत येतो, पण बाकी काही नाही, फक्त रोड, बाकी काही नाही. फक्त रोडच चांगला पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे.
रोड चांगला पाहिजे. नगर मनमाड रस्त्याची दुरवस्था आहे.
हो, बस बस, तेवढंच पाहिजे, बाकी काही नाही. बाकी काय सगळे राहत्यामध्ये असं काहीच नाही, सगळ्या गोष्टी फक्त रोडाची बाकी तेवढी ज्या अवस्था आहे ती क्लिअर झाली पाहिजे फक्त, बाकी काहीच नाही.
नगर मनमाड रस्त्याची दुरवस्था आहे. सर्वच शहरामध्ये राहुरी असेल, राहता असेल, शिर्डी असेल किंवा नगरचे लोक, नगरहून येणारे प्रवासी नगर मनमाड रस्ता झाला पाहिजे ही मागणी करतायत. नगर परिषदेच्या धामधुमीत नगर मनमाड रस्ता होईल का आणि सरकार त्याच्यावर पावले उचलेल का हे आपणाला पुढील काळात पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, राहता, ahilyanagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.